ती यशस्वीपणे आणि मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य चित्रपट आहे आणि त्याची कमाईसुद्धा भव्य दिव्यच व्हावी हीच नटराजाच्या चरणी प्रार्थना करतो. कारण निर्माता जगला तर नट जगेल, तर टेक्निशियन जगेल, तर स्पॉटदादा जगेल. त्याच्यामुळे निर्माता उभा राहायला पाहिजे. कारण आमचा स्वार्थ असा आहे चित्रपट चालण्यामागे, त्यांनी जर 5 रुपये टाकले असतील तर प्रोड्युसरला 25 रुपये मिळावे. त्याचं कारण असं की तो परत त्यात चित्रपटच करणार आहे आणि आम्हाला घेणार आहे. ती यशस्वीपणे आणि मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य चित्रपट आहे आणि त्याची कमाईसुद्धा भव्य दिव्यच व्हावी हीच नटराजाच्या चरणी प्रार्थना करतो. कारण निर्माता जगला तर नट जगेल, तर टेक्निशियन जगेल, तर स्पॉटदादा जगेल. त्याच्यामुळे निर्माता उभा राहायला पाहिजे. कारण आमचा स्वार्थ असा आहे चित्रपट चालण्यामागे, त्यांनी जर 5 रुपये टाकले असतील तर प्रोड्युसरला 25 रुपये मिळावे. त्याचं कारण असं की तो परत त्यात चित्रपटच करणार आहे आणि आम्हाला घेणार आहे.